नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा मसाला पाव. तर बघू शकता तुम्ही, इथं आपण हे 6 पाव घेतलेत, एकदम ताजे फ्रेश पाव घेतलेले आहेत आपण. त्यांना आपण इथं अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. मध्ये एक पाव तुम्हाला कट करून दाखवते मी आता. अशा सुरीने आपण छान अशा कट करून घेतलं आहे अशा पद्धतीने. असे 6 पाव घेतलेत. इथं आपण दोन कांदे इथं एकदम बारीक चिरून घेतलेले आहे आपण. 2 टोमॅटो इथं बारीक चिरून घेतलेत आपण. 2 इथं शिमला मिरची 2 बारीक चिरून घेतलेले आहेत. आपल्याला लागणारे इथं कोथिंबीर, पावभाजी मसाला घेतला इथं मी 2 चमचे. इथं 2 चमचे इथं लाल तिखट घेतले आपण, मिरची पावडर. इथं 1 चमचा आपण धना पावडर घेतली. अगदी अर्धा चमचा म्हणजे एकदम थोडासा इथं मी हळद घेतलेली, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. आपण इथं बारीक शेव घेतली. इथं आपण हे बटर घेतलं आहे आणि आपल्याला 1 चमचाभर इथं आलं लसूण पेस्ट लागणार आहे. आता आपण इथं गॅसवर पॅन तापायला ठेवलेला आहे. पॅन आता तापत आलेला आहे. आपण टाकतो ह्याच्यामध्ये बटर. बटर टाकल्यानंतर त्या बटरमध्येच आपण थोडंसं तेल टाकणार आहे. मी सांगायचं विसरले होते. बटरमध्येच आपण थोडं एक अर्धी पळी इथं तेल टाकून घेतोय. हे टाकू आपण आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट जरा आपली मस्त परतली की ह्यात टाकतोय आपण हा एक कांदा उभा चिरलेला. आता कांदा चांगला आपण थोडासा लाल होईपर्यंत परतून घेऊ. आता कांदा थोडा आपला परतला की आपण ह्या ढोबळी मिरची टाकून घेतो. बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकली आपण आता. आता कांदा आणि ढोबळी मिरची आपली छान परतत आलेली आहे मस्त. छान परतलाय, ढोबळी मिरची पण आपली छान परतलेली आहे. आता आपण हे टाकतोय, हे 2 टोमॅटो आहेत बारीक करून घेतले, ते टाकूया. व्यवस्थित हे छान सगळं मिक्स होईपर्यंत, मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला इथं.
आता आपण याच्यावर फक्त 2 मिनटं झाकण टाकूया, म्हणजे आपलं हे सगळ्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित परतल्या जाते. 2 मिनटं झालेत, झाकण काढून बघूया आता आपण. तर बघा मस्त आपला कांदा, ढोबळी आणि टमॅटो छान मस्त परतलेलं आहे. आता आपण ह्यात टाकूया मसाले. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडीशी आपण जी हळद घेतलेली ती टाकते, त्यात टाकते लाल मिरची पावडर टाकते. आपण इथं धना पावडर घेतली ती टाकूया. आता ह्यात टाकूया आपण पावभाजी मसाला 2 चमचे घेतला तो टाकला आपण इथं. आता ह्यात टाकते मीठ, आणि आता आपली कोथिंबीर बारीक चिरलेली. मस्त आता आपला हा मसाला पावचा मसाला आपला तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आपण इथं पाणी घेतले साधारण अगदी थोडंसं 4 चमचेच फक्त इथं पाणी टाकलेलं आहे. इथं आता मसाला पावची भाजी तयार झाली. आपण ही खाली उतरून घेतोय. आता आपण मसाला पाव बनवण्यासाठी पॅन तापायला ठेवलेला आहे, त्याच्यात टाकते. याच्यावर जर आपण पाव टाकून घेऊया बटरवर. आता इथं आपण ही मसाला येतो पावामध्ये भरून घेतोय. आता ह्याच्यावर टाकू आपण थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर, आणि आपण थोडी थोडी मध्ये ह्याच्यात शेव टाकतोय. बारीक शेव घेतलेली आहे, ती टाकूया आपण मस्त. आणि त्याला आपण छान असं फोल्ड करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपले हे मसाला पाव आता तयार झालेले आहे. मस्त आपले आता हे मसाला पाव तयार झालेले आहेत. मस्त आपली मसाला पाव तयार झाले. अगदी पावभाजीसारखी सेम याची टेस्ट असते. अगदी पावभाजीला सुद्धा मागं सारेल असे हे मसाला पाव मी बनवलेले आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.